नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, येत्या 27 डिसेंबरला सेवागिरी महाराजांचं महाराष्ट्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान आपल्या भेटीस येतं आहे, pusegav हिंदकेसरी मैदान, ज्या मैदानाची वाट अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी, बैलगाडा मालक बघत असतात. मित्रांनो, या मैदानात बैलगाडा मालकांना एक नंबर महत्त्वाचा नसतो, तर फायनलचा गुलाल देखील मित्रांनो या मैदानात प्रत्येक बैलगाडा मालकाला महत्त्वाचा असतो. कारण मित्रांनो, या मैदानाची नोंद इतिहासात ठेवली जाते. अखंड महाराष्ट्रातील मित्रांनो सर्वात मोठं मैदान म्हणून pusegav हिंदकेसरी मैदानाची ओळख. तसेच मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur मित्रांनो 100% येणार आहे आणि या मैदानासाठी bakasur सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, bakasur येणार म्हटल्यावर चर्चा असते ती bakasurच्या पायऱ्याची. मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर सध्या दोन नंदींसोबत bakasurच्या पायऱ्याची चर्चा चालू आहे. प्रेक्षकांच्या मनातील मित्रांनो हे पायरे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा पायऱ्यांचं नियोजन करतात, तेच मामा पायऱ्यांचं मित्रांनो नियोजन करतील. तरीसुद्धा मित्रांनो प्रेक्षकांच्या मनामध्ये जे दोन पायरे आहेत त्याच्यापैकी एक पायरा होण्याची खूप शक्यता आहे. पहिला तर मित्रांनो घोटचा छोटा सर्जा मराठवाडा केसरी मित्रांनो मैदान bakasurने सर्जा घोटच्या छोट्या सर्जासोबत गाजवलं आहे. जबरदस्त असा स्पीड आहे आणि मित्रांनो प्रेक्षकांची सुद्धा खूप इच्छा आहे की घोटचा छोटा सर्जा आणि नवम हिंदकेसरी bakasur या मैदानात सोबत पळावे. बघूया हा पायरा होतोय की नाही. तसंच मित्रांनो दुसरा पायरा म्हणजे कालच्या कोरेगाव MIDCच्या इथे मित्रांनो जे महाराष्ट्र चॅम्पियन केसरी मैदान झालं त्या मैदानातील एक नंबरचा मानकरी संभाजीनगर एक्सप्रेस लखन, जो bakasurसोबत मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी झाला होता, असा मित्रांनो संभाजीनगरचा लखन शंकरपट गाजवून आता मित्रांनो घाट गाजवत आहे. आणि मित्रांनो हा सुद्धा मित्रांनो पायरा व्हावा अशी प्रेक्षकांची इच्छा आहे. तर मित्रांनो बघूया नक्की आता कोणता पायरा करतायत मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा, कारण तेच मित्रांनो पूर्ण नियोजन करतात. परंतु मित्रांनो प्रेक्षकांची इच्छा आहे की घोटच्या छोट्या सर्जासोबत किंवा लखनसोबत आपला bakasur दिसावा. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण देखील P3 लाईव्हवरती आहे. मानाचं हिंदकेसरी मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही मैदानात जर गेला नाही तर P3 लाईव्हवरती बघू शकता. तसेच मित्रांनो बिंजोडचा बादशाह mathurसुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तसेच नवीन चेहरेसुद्धा आपल्या या मैदानात दिसतील. साताऱ्याचा हरिण सातारा एक्सप्रेस बालमासुद्धा मित्रांनो पुन्हा एकदा त्याच फॉर्ममध्ये आला आहे. तसेच सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा मैब्यासुद्धा, रुस्तम हिंदकेसरी मैब्यासुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. निंबाळकर सर यांचा सर्जासुद्धा, त्याच्यानंतर रायफल 8181, सर्व मित्रांनो रती महारथी सर्व टॉपचे नंदी नवीन चेहरे आपल्या या मैदानात दिसतील. कारण या मैदानामध्ये फायनलचा गुलाल प्रत्येक बैलगाडा मालकासाठी महत्त्वाचा असतो. सुरुवातीला देखील मी बोललो. चला तर व्हिडिओ मित्रांनो आता संपवतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.